हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण वाफवून न घेता कोथिंबीरची वडी कशी बनवतात ते बघूया. मी हिरवीगार आणि ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. आधी स्वच्छ धुवून चाळणीत पाणी नितळायला ठेवून दिलेलं होतं. पाणी नितळल्यानंतर आपण कोथिंबीरला बारीक चिरून घेऊया. कोथिंबीरचे जास्त जाड देठ असतील ते काढून घ्यायचे, ते नाही घ्यायचे, नुसतं पान पानच घ्यायचे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. आता आपण खलबत्त्यात हिरवी मिरची, लसूण आणि जिरं जाडसर वाटून घेऊया. तुम्ही मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता, पण मी थोडंसं जाडसरच वाटून घेते अशा प्रकारे. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यात मी या कपानी 1.5 कप बेसन टाकून घेत आहे. तुम्ही एखाद्या वाटी किंवा अशा कपाचंच माप करून घ्यायचं, त्याच मापाने आपल्याला जिन्नस घ्यायचे आहे बेसन. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच कपानी 1 कप पाणी टाकून घेत आहे. सुरुवातीला एकाच वेळेस सगळं पाणी टाकून नाही घ्यायचं. सुरुवातीला आपण 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सगळं मिक्स झाल्यानंतर परत दुसरं कप पाणी टाकून घेतलेलं आहे. 1.5 कप बेसन घेतलेलं आहे आपण, त्याला 2 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. एखाद्या वाटी किंवा कपाचं माप करून घ्यायचं, अचूक प्रमाण आहे. शेगडी ऑन करून त्यावरती पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन गरम होताच त्यात 1 ते 1.5 चमचा आपण तेल टाकून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे टाकून घेतलेला आहे, 1 चमचा ओवा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण लसूण, मिरची आणि जिरं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया आणि ते सगळं मिक्स करायचं. त्यानंतर मी अर्धी छोटी वाटी म्हणजे 2 चमचा असेल ते तीळ टाकून घेतलेलं आहे. 2 चमचा शेंगदाण्याचं कूट आहे ते पण मिक्स करून घेऊ. नंतर अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी छोटे चमचे 2 चमचे टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले तेलावरती भाजून झालेला आहे. आता आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती ते टाकून घेऊया. सगळे मसाले आणि कोथिंबीर चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आपले सगळे मसाले आणि कोथिंबीर एकजीव झाल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीरला चांगले मिक्स करून घेते मसाल्यात आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता झाकण काढून बघू कोथिंबीर व्यवस्थित शिजली की नाही ते. आता मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मला वाटलं न शिजल्यासारखं परत झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही, वाफेनीच कोथिंबीर आणि मसाले शिजून घ्यायचे. जे आपण बेसनचं बॅटर बनवून घेतलेलं होतं आता याच्यात टाकून घ्यायचं. अशी एक धार सोडायची जेणेकरून गाठी गुठाळ्या नाही व्हायला पाहिजे. असं मिक्स करून घ्यायचं. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी, नाही वाफून घ्यायचं टेन्शन नाही काही. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवतात ते दाखवलेलं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर परत झाकण ठेवायचं. तोपर्यंत आपण एका ताटाला तेल लावून घेऊया. आता आपण झाकण काढून बघू जे कोथिंबीरमध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं ते झालं की नाही ते. परत असं मिक्स करून घ्यायचं. अजून झालेलं नाही, चिपकतच आहे खाली. परत झाकण ठेवून एखादं मिनिट शिजू देऊया. आता आपण बघूया कोथिंबीरमध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं होतं ते झालं की नाही ते. अशाच प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. नंतर बघायचं आपल्या पॅनला अजिबात चिपकलेलं नाही. पॅन किंवा कढईला बॅटर चिपकत नाही तर समजून जायचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे कोथिंबीर वडीसाठी. एक त्या ताटात मी खाली तीळ टाकून घेतलेलं आहे. जे आपण कोथिंबीर आणि बेसन शिजून घेतलेलं होतं ते त्या ताटात काढून घेऊया सगळं आणि त्याचे मस्त वड्या पाडून घेऊ. तुम्हाला जशा पाहिजेत तशा तुम्ही आकारात पाडू शकता. त्याच्यावरती थोडंसं परत तीळ टाकून घेतलेलं आहे. आहे की नाही एकदम सोपी पद्धत कोथिंबीर वडी बनवायची. बेसनमध्ये कोथिंबीर टाकून हाताने मिक्स करायचं, पूर्ण हाताला बेसन चिपकतं. तसं न करता अशा प्रकारे तुम्ही कोथिंबीर वडी नक्की बनवून बघा. आपली कोथिंबीर वडी खूप छान झालेली होती. असं पण तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे मी काप करून घेतलेलं आहे. खूप टेस्टी झालेले होते. आम्ही असं खाऊन बघितलं होतं, खूप छान झाले होते. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की त्यात एक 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 पीस मी तळून घेणार आहे. तुम्ही अशा वड्या बनवून फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. आपण नेहमी कोथिंबीर वडी वाफवून बनवतो, त्यापेक्षा कितीतरी पटीने ही सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल. खूप टेस्टी पण झालेले होते. आता पलटी मारून दोन्ही साईडला चांगल्यापैकी फ्राय करून घेतलेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
एखाद्या वाटीचं किंवा कपाचं माप व्यवस्थित घेतलं की आपल्या कोथिंबीर वड्या अजिबात बिघडणार नाही. आता आपण सगळे वड्या फ्राय करून घेऊ. आता आपण सगळ्या कोथिंबीर वड्या तळून घेतलेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्टी पण खूप झालेले होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा.